नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत अर्जुन सायली भांडण करून भांडणाचं नाटक प्रियाला दाखवत असतात. आता डायलॉग ठरल्याप्रमाणे होते, पण अर्जुनने एक एक्स्ट्रा डायलॉग मारला की तुम्ही ह्या घरची सून होण्याच्या लायकीच्या नाहात आणि तुम्हाला घरी यायचं तर या, नाहीतर खड्ड्यात जा, असं म्हणून तो तिथून निघून जातो. हे सगळं काही प्रिया बघू लागते. तिला इतका आनंद होत असतो, तिने पहिल्यांदा ह्या दोघांमध्ये भांडण पाहिलेलं असतं. आता मात्र सायलीला राग आलेला असतो. सायली परत एकदा स्क्रिप्ट चेक करते, हा डायलॉग नसतानाही त्यांनी हा डायलॉग मला का बोलला, म्हणून तिला खूप वाईट वाटत असतं आणि तिला अर्जुनचा रागही आलेला असतो. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल, प्रिया इतकी खुश असते, कधीही न पाहायला मिळणारी गोष्ट तिला आज पाहायला मिळालेली आहे, त्यामुळे तिला इतका आनंद झाला आहे. तिच्या मैत्रिणींना ती म्हणते, तुम्हाला हवं ते ऑर्डर करा, हवं ते खा, आज मी खूप खुश आहे. आत्ता मला जे दृश्य दिसलं त्याच्यानंतर मला आता थोड्याशा होप वाटू लागले आहे की मी अर्जुनच्या आयुष्यात जागा पुन्हा मिळवू शकते आणि अर्जुनला इम्प्रेस करण्याची मी एकही संधी सोडणार नाही. मला तर आत्ताच्या आत्ता त्याच्याकडे उडून जावा, मिठीत घ्यावं असं वाटू लागलं आहे, असे प्रिया बोलू लागते. इकडे मात्र अर्जुन आणि सायलीचं भांडण झालेलं असतं आणि अर्जुन खूप छान ॲक्टिंग केली म्हणून असं सायलीला बोलत असतो. सायली मात्र एकही शब्द त्याच्याशी बोलत नाही. त्याच्या लक्षात येतं आणि तो तिला विचारू लागतो, काही प्रॉब्लेम आहे का, काही झालं आहे का, तुम्ही एकही शब्द का बोलत नाही, आपल्याला कोणी बघते म्हणून का, मी बघतो इकडे तिकडे कोणी नाही आहे आपल्याजवळ, मग बोलायला काय हरकत आहे, नाहीतर थांब मी प्रिया दिसते का बघून घेतो. मागे वळून पाहत असतो, तितक्यात सायली रागारागाने गाडीत बसलेली पण असते. अर्जुन विचार करतो, हिला नक्की काय झालं आहे, आत्ता तर आपण दोघं चांगलो होतो. मग त्याला अजूनही लक्षात येत नाही का त्याने काय चूक केलेली आहे. तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागतो. ती लगेच रागारागाने गाडीतून उतरण्याची प्रयत्न सुरू करते. तो लगेच म्हणतो, ठीक आहे, आत्ता नाही सांगायचं नका सांगू, पण गाडीतून नका उतरू, आपल्याला घरी जायला आधीच खूप उशीर झाला आहे, आपण घरी जाऊया. पण मला कळत नाही आपल्या दोघांमध्ये आत्ता तर चांगलं बोलणं चालू होतं, झालं आहे काय माझ्या लक्षातही येत नाही, तुम्ही तरी मला बोलून सांगा मी काय चूक केलेली आहे. पण सायली त्याच्याशी एकही शब्द बोलत नाही आणि अर्जुन मग म्हणतो, चला घरी गेल्यावर बोलूया. इकडे मात्र सायलीचा फुग्गा मोठा दोन गालांमध्ये आलेला असतो. पुढे काय होईल ते खूपच रंजक होईल. इकडे महिपतना साक्षीसोबत बोलत असतो, तू ह्या मुलाला घेऊन आलीस. साक्षी म्हणते, आता प्रेमाचं नाटक केलं, याच्यासोबत मी दोन तास कुठे गायब होते हे सगळ्यांना समजायला हवं ना, म्हणून मी त्याला आणलं आहे, खूप छान ॲक्टर आहे. त्याच्या चेहऱ्याकडे पाहत महिपत म्हणतो, तो तुला एक मिनटंही सूट होत नाही, तुला सूट होणारा असा हिरो मुलगा पाहिजे, हा तुला अजिबात मॅच होत नाही, तू एका मिनटात पकडला जाशील, तू खोटं बोलत आहे. आणि साक्षी म्हणते, इतके दिवसांपासून मी किती मेहनत केली, आता हा मुलगा मी शोधून काढला आहे, खूप छान ॲक्टिंग करतो, आपल्याला कोर्टात प्रूफ करता येईल का तो दोन तास माझ्यासोबत त्या वेळेला होतो आणि म्हणून मी सांगत नव्हते कोणाला. पण महिपतला तो मुलगा काही आवडलेला नसतो. तो तुला एक मिनटंही सूट होत नाही, मॅचही होत नाही, मग कशाला हा नको, हा मुलगा नाही चालणार. पण साक्षी म्हणत असते, चांगला आहे, खूप छान ॲक्टिंग करतो. महिपतला अजिबात आवडलेला नसतो. तो खिशात हात घालतो खिशातून पैसे काढतो आणि त्या मुलाला देऊ करतो. त्याला सांगतो, हे बघ आता ना तू चहा प्यायचा, बिस्किट खायचं आणि थेट घरी जायचं, परत वळून इकडे कधीच यायचं नाही. मला काही तू ॲक्टिंग करण्यासाठी आवडलेला नाही, असंही महिपत त्याला सांगतो. मग तो मुलगा पैसे घेतो आणि तिथून निघून जातो. हे पाहिल्यानंतर साक्षी मात्र चिडचिड करत असते. बाबा तुम्ही हे काय करताय? मी किती डोकं खपवून हा प्लॅन बनवला की मी दोन तास त्या मुलासोबत होते, कोर्टामध्ये हे प्रूफ करू आणि तुम्ही त्या मुलाला घालवून टाकलं, असं का करताय? मला ना खूप टेन्शन येते, या केसचा कधी एकदा सोक्षमोक्ष लागेल असं मला झालं आहे आणि तुम्ही माझ्या प्रत्येक प्लॅनला नकार देताय. तो काय माझ्याशी खरं खरं लग्न करायला आलेला होता का तुम्ही त्याला रिजेक्ट केलं? तेव्हा महिपत सांगतो, अगं अर्जुन तुला एक मिनटात पकडेल, तो मुलगा अजिबात तुला सूट नाही, तू दोन तास त्याच्यासोबत गेली हे तर अजिबातच कोर्टात कोणाला पट पटणार नाही. तू ना एक लग्न झालेला मुलगा आण, त्याच्याशी तुझे संबंध आहे असं दाखव, मग कोर्टामध्ये सगळं काही असं सगळ्यांना असं वाटेल की त्याचं लग्न टिकावं म्हणून तुम्ही दोघांनी हे लपवून ठेवलं, इतके दिवस कोर्टात सांगितलं नाही, असा प्लॅन आपण आता करूया, असा महिपतने साक्षीला सांगितलेला आहे. इकडे घरी रात्र झाली, खूप उशीर झाला म्हणून सगळेजण घरी वाट पाहत असतात अर्जुन आणि सायलीची. घरी पोहोचल्यानंतर सगळेजण त्यांना विचारत असतात, इतका उशीर का झाला, कुठे गेला होतात? आणि त्याच्यात सायली काहीही बोलत नसते. कल्पना लगेच म्हणते, काही झालं आहे का, तुझा चेहरा इतका उतरलेला दिसतोय? पण ती काहीही म्हणत नाही, नाही काही झालेलं नाही. परत ती परत विचारते, अर्जुन तू तिच्याशी भांडलाय का? अर्जुन म्हणतो नाही नाही. मग सायली म्हणते, मी स्वयंपाकाचं पाहते. तितक्यात अस्मिता म्हणते, तुझ्या वाचून काही चूल पेटायची राहिलेली नाही, चूल पेटली पण तुम्ही दोघं भटकून भटकून आल्या आलीच ना. मग ते घरात सांगू लागतात की आम्हाला का उशीर झाला, पण कोणीही काही ऐकत नाही. तितक्यात तुमच्या येण्याने मगच स्वयंपाक होईल असं काही नाही, माझं तर जेवणही झालेलं आहे, आता जेवणाचीच वेळ झाली आहे, चला. कल्पनाही म्हणते, खूपच उशीर झाला, तुम्ही दोघंजणं तुम्ही हातपाय धुवा आणि मग जेवायला या बरं. ते दोघंजणं म्हणतात ठीक आहे, आम्ही हातपाय धुतो, फ्रेश होऊन लगेच जेवायला वाढायला घेतो. तिकडे विमलाही सगळ्यांना ताटं लावत असते आणि अर्जुनही सायलीच्या मागे मागे हातपाय धुण्यासाठी त्या बाथरूममध्ये जातो. इकडे सगळेजण जेवणाच्या टेबलवरती बसलेले असतात, सगळ्यांची ताटंही लावली गेलेली असतात. अर्जुन येतो, अर्जुन बघतो आणि म्हणतो वा किती छान, आज मस्त स्वयंपाकाचा बेत दिसतोय असं म्हणत कौतुक करत तो बसू लागतो. आणि बसल्यानंतर तो सायलीला म्हणतो, सायली मला वाढ ना. पण सायली त्याच्याकडे लक्षच देत नाही, बाकी सगळ्यांना वाढत असते पण अर्जुनकडे अजिबात लक्ष नसतं तिचं. इकडे अस्मिता त्यांची गंमत बघत फोन पाहत बसलेली असते आणि अर्जुनने लोणचं मागितल्यानंतर सायली लोणचं न घेता बाबांना चटणी द्यायला जाते आणि बाबांना विचारते, चटणी मी तुमच्यासाठी खास बनवली, चाखून पहा. ते म्हणतात एकदम छान, अतिउत्तम, मस्त बनली आहे. आणि पुन्हा अर्जुन तिच्याकडे लोणचं मागतो, पण ती लोणचं न त्या त्याला न देता ते चैतन्याला देते आणि चैतन्य भाऊजी लोणचं खा हां, खूप छान आहे असं म्हणत ती किचनमध्ये निघून जाते. चैतन्य म्हणतो ह्या दोघांमध्ये अजूनही भांडण चालू आहे वाटतं.
मग तो काकांना म्हणतो, काका हल्ली ना ग्लोबल वॉर्मिंग खूप वाढलं आहे, उष्णतेचं प्रमाण बाप रे बाप खूपच जास्त उष्णता झालेली आहे. आणि सगळेजण हसायला लागतात. अर्जुनला मात्र अजूनही कळलेलं नाही की सायली नेमकं कोणत्या गोष्टीवरती ती त्याच्यावरती रागवलेली आहे. तो विचारच करत असतो, काय झालं असेल, आपण तर छान बोललो भांडलो मग घरी आलो. इकडे चैतन्य चिडवत असतो ग्लोबल वॉर्मिंगवरून अर्जुनला आणि अर्जुन त्याला म्हणतो, काय यार गप्प बस थोडा वेळ. त्या तो आधीच टेन्शनमध्ये आणि हा त्याला आणखी चिडवत असतो. आणि हे सगळं सायलीही पाहत असते, तिलाही खूप राग आलेला असतो, पण ती सांगतच नाही त्याला काय झालेलं आहे. नंतर आपल्याला असंही पाहायला मिळतं की प्रिया खूप खुश आहे. तिने आज अर्जुन आणि सायलीचं भांडण पाहिलेलं असतं. खरंच यांच्या भांडणाला पाहून माझं ना डोळे मन सगळं काही तृप्त झालेलं आहे असं ती म्हणू लागते. माझ्या डोळ्यांनी आज जे दृश्य पाहिलं ते कधीच कधीच पाहिलं नसेल. पण त्यांचं खरंच भांडण आहे की खोटं आता कोणाला विचारू. तिला लगेच आठवतं आपला C C T V camera, Asmita. अस्मिताला ती फोन करते. अस्मिता घाबरते, सगळ्यांनी जर पाहिलं मी तन्वीशी बोलत आहे तर. मग ती तिथून उठते आणि हळूच तिच्या बेडरूमकडे जाते. बेडरूममध्ये गेल्यानंतर ती फोन उचलते आणि विचारते, काय गं काय झालं. मग ती सांगते, अगं मी ना तुला विचारायला फोन केला, कशी तब्येत आहे काय आहे आणि घरामध्ये सगळं वातावरण कसं आहे. ती म्हणते सगळं काही ठीक असतं आहे. मग ती पुन्हा विचारते, अर्जुन आणि सायलीमध्ये काही झालेलं आहे का. तेव्हाही ती म्हणते काहीही झालेलं नाही, दोघंजणं गावभर उंडरून आत्ताच तर घरात आले, खूप उशीर झाला त्यांना, आम्ही सगळ्यांचं जेवण बाकी होतं आणि सगळे जेवण करताय, माझं झालेलं आहे, मी इकडे आली. मग प्रिया सांगू लागते, अगं मला तुला एक गोष्ट विचारायची, त्या दोघांमध्ये हल्ली खूप भांडणं होतात का गं. तर ती म्हणते नाही मला काही माहीत नाही. मग ती प्रिया सांगू लागते, आज मी त्या दोघांना एका हॉटेलमध्ये भांडताना पाहिलं. दोघंजणं अशी भांडत होती की तुला काय सांगू, त्यांना आजूबाजूला इतके माणसं आहे त्याचंही भान नव्हतं. त्या दोघांमध्ये इतकं भांडण मी पहिले कधीच पाहिलेलं नव्हतं, पहिल्यांदा पाहिलं. पण भांडणाचे कारणं काय म्हणून अस्मिता विचारू लागते. मग ती सांगू लागते भांडणाची कारणं, घरामध्ये नेहमी काम करणं, कुठे पिक्चरला नेत नाही, काही शॉपिंगला नेत नाही, असे काहीतरी वाद चालू होते त्या दोघांमध्ये. आणि त्या दोघींचे बोलणं तिकडे चालू असतं. जेवण वगैरे सगळं आटोपल्यानंतर झोपायची तयारी अर्जुन सायली करत असतात. अर्जुन सायलीशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण ती त्याच्याकडे भावच देत नाही, त्याला पाहतही नाही. तो तिच्याशी खूप बोलण्याचा काय काय करून प्रयत्न करत असतो, पण सायलीशी मात्र पापणीही हालत नाही, त्याच्याकडे ती एक मिनटंही पाहत नाही. शेवटी अर्जुन तिच्याजवळ जातो, तिला म्हणतो, हवं तर ना तू मला मारून टाक, माझा जीव घेऊन टाक, पण माझ्याशी बोल, माझ्याशी तू बोलली नाही का माझा जीव कासावीस होऊन जातो. तेव्हा ती म्हणते, भरल्या घरात असलं अभद्र बोलू नका. मग तो म्हणतोय, नेमकं झालं काय, मला काहीच आठवत नाही, आपण ठरल्याप्रमाणे स्क्रिप्टमधलेच वाक्य बोलले होते ना, तू जसं सांगितलं तशी स्क्रिप्ट बनली आणि तेच वाक्य बोललो. ती म्हणते नक्की का, खरंच आठवा बरं. मग तो म्हणतो, मी स्क्रिप्टमधलेच तर वाक्य बोललो. मग ती आठवण करून देते, तुम्हीच तर बोलला होतात की मी ह्या घराण्याची सून होण्याच्या लायकीची नाही, मी ह्या घरासाठी खूप मेहनत केली आहे, आत्ता कुठे मला माझी माणसं मिळाली आणि तुम्ही म्हणताय या घरासाठी मी सून होण्याची लायकीची नाही. हे वाक्य ऐकल्यानंतर मला खरंच खूप दुःख झालं.
मग अर्जुन म्हणतो, मी गडबड घोटाळ्यासारखंच गडबड केला केला आहे, मला माहीत नव्हतं तुम्हाला इतकं वाईट वाटेल. तेव्हा ती म्हणते, मला खूप वाईट वाटलं जेव्हा तुम्ही असं बोलले. ह्या घरातल्या प्रत्येक व्यक्ती माझा खूप जीव आहे. आजीचं प्रेम मिळवण्यासाठी मी किती दिवस मेहनत केली आणि तुम्ही किती सहजपणे बोलून गेलात की तू ह्या घराची सून होण्याची लायकीची नाही. ते माझ्या जिवारी जास्त लागलं. मग अर्जुन तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करतो. मी ते ओव्हरफ्लोमध्ये बोलून गेलो, पण माझा बोलण्याचा असा अर्थ नव्हता. हवं तर तुम्ही मला मारून घ्या, तुम्ही इथे बसा, मी तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय ना. मग तो तिला बसवतो आणि तिला म्हणू लागतो की माझ्याकडनं चूक झाली, मी असं बोलायला नको होतो. कान पकडून माफीही मागतो. मग सायलीला अर्जुन समजवत असतो की मी जे वाक्य बोललो ते काही मनापासून थोडी बोललो होतो. ह्या घरासाठी सगळ्यात उत्तम आणि परफेक्ट सून जर कोणी असेल तर ती फक्त तुम्ही आणि तुम्हीच आहात आणि पुढेही तुम्हीच राहणार आहात. असं बोलत असताना मग ती म्हणते, मी जरा जास्तच ओव्हर रिॲक्ट केलं वाटतं, मला एवढं सिरियसली नव्हतं घ्यायला हवं, मी पण तुम्हाला सॉरी बोलते. असं म्हणताच दोघंजणं गप्पा मारत बसलेले असतात. तितक्यात दोघांमध्ये गप्पा सुरू होतात आणि बोलता बोलता ते एकमेकांशी खूप साऱ्या गप्पा मारतात. आता पुढे काय करायचं प्रियाचं तेही ठरवत असतात. तितक्यामध्ये फोनची रिंग वाजल्याचं त्याला जाणवतं. परत म्हणतो मेसेज आलाय वाटतं, जाऊ दे नंतर बघतो. ते दोघंजणं पुन्हा आपल्या आपल्या गप्पा मारले मारत बसलेले असतात. इकडे मात्र प्रियाचा असा जीव खालीवर होत असतो. तिला ना काय करू असं झालेलं असतं. ती विचारच करत असते, मी जर अर्जुनशी बोलले तर कॉल करू का, पण ती लगेच कॉल नको, कॉल केलं तर जरा जास्तच होईल, मला कळलं आहे असं समजेल, मग मी फोनवरती त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, मेसेज टाकते, बघू बरं मला रिप्लाय देतो का तो, असं ठरवत ती लगेच फोनमध्ये त्याला हाय टाकते. पण इकडे अर्जुन बघतो की कसली मेसेज एवढी वाचताय, म्हणून तो फोन घ्यायला जातो. फोन घेऊन तो बघतो आणि सायलीला सांगतो, अगं बघ मला ना प्रियाचा मेसेज आला आहे. मग ती म्हणते बघा बरं काय आहे. आणि त्यांनी खोलून पाहिल्यानंतर तर तो म्हणतो याच्यामध्ये फक्त हाय आला आहे. आणि ती मग त्याला म्हणते हायच तर आला आहे ना, मग आत्ताच्या आत्ता रिप्लाय करायची काही गरज नाही, रिप्लाय केलं तर जरा जास्तच उशीर उतावीळ झाल्यासारखं वाटेल. परत मेसेज येतो आणि त्याच्यात लिहिलेलं असतं कसा आहेस तू. मग तो म्हणतो परत मेसेज आला. मग ते पाहण्यासाठी सायली ही वाकून पाहते, तर तो त्याला रिप्लाय देणार असतो. तितक्यात पुन्हा ती त्याला सांगते आत्ता आत्ताच्या आत्ता लगेच रिप्लाय देऊ नका, मग तिला डाऊट येईल. मग तो तिला म्हणतो मग काय करायचं, थोडा वेळ थांबा, ती बघा काहीतरी टायपिंग करत आहे, तिची टायपिंग बघू पुढे ती काय लिहित आहेस. मग तो बघू लागतो की ती काहीतरी टाईप करत आहे, त्याच्यात तिने टाईप केलेलं असतं, तुला जर माझ्याशी बोलायची इच्छा असली, तुझ्या मनातलं जर काही सांगायचं असलं तर तू माझ्याशी बोलू शकतो, नक्की मला सांग हं तुला काय सांगायचं असलं तर, असा मेसेज टाकलेला असतो. मग ती तो मेसेज टाईप करून झाल्यानंतर सेंड करते आणि इकडे अर्जुन सायली तो मेसेज वाचतात. आता पुढे काय रिप्लाय करायचं म्हणून दोघंजणं चर्चा करू लागतात. मग सायली त्याला म्हणते आता फक्त तू त्यांना एकच मेसेज कर का मला आता कोणाशी बोलण्याची इच्छा नाही, आपण उद्या बोलू. असा मेसेज टाकल्यानंतर मग तो म्हणतो मग आता पुढे काय करायचं. ती म्हणते पुढे काहीही करायचं नाही, अजिबात रिप्लाय द्यायचा नाही. मग तो म्हणतो शंभर टक्के हा मेसेज वाचल्यानंतर ती बाई मला उद्या सकाळी सकाळी ऑफिसमध्ये भेटायला येणार म्हणजे येणारच, असं एकदम कॉन्फिडन्सली तो बोलू लागतो. आणि मग सायली म्हणते, तुम्हालाही भेटायची जास्त उत्सुकता आहे का तिला? तो म्हणतो, आपण फक्त मधुभाऊंच्या केससाठी हे सगळं करतोय आणि मधुभाऊंची एकदा केस सॉल्व्ह झाली की आपल्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं दुःख निघून जाईल. इकडे मेसेज आल्यानंतर प्रिया मात्र एकदम सातव्या आसमानात जाऊन पोचलेली असते. तिला इतका आनंद होतो, त्याने रिप्लाय दिला आहे तोही मला, असं म्हणत ती इतकी नाचू लागते आणि म्हणते, त्याने आता रिप्लाय दिला आहे ना, मी उद्या बोलतो, मी ना आता त्याला थेट उद्या जाऊन भेटतेच, आता याच्यानंतर मी मेसेज वाचणारच नाही, नाहीतर त्यांनी जर मेसेज टाकलेला असला की मला भेटायला येऊ नकोस आणि तोच मी वाचलेला असूनही मी त्याला भेटायला गेली म्हणजे जास्तच ओव्हर वाटेल. आता मी मेसेज वाचणारच नाही, म्हणजे त्याला सांगल अरे मी मेसेज वाचलाच नाही, मी थेट थेट तुला भेटायलाच आले असं म्हणल. आणि मग ती स्वतःचंच कौतुक करू लागते, खरंच मी किती ग्रेट आहे, आत्तापर्यंत मी किती काय काय केलं आहे, रविराजला गुंडाळून ठेवलं, नागराजचं तोंड बंद केलं, अक्षरशः महिपत आणि साक्षीचंही तोंड बंद करून त्यांनाही गप्प बसवलं. आत्ता बारी आहे ते अर्जुन सुभेदारची, माझ्या मागे त्यालाही घिरट्या मारायला लावते की नाही बघ. इकडे अर्जुन सकाळी सकाळी तयार होत असतो, सारखा विचार करत असतो, नक्की हा ड्रेस चांगला दिसतोय की हा घालू की हा घालू, म्हणून तो कन्फ्यूज असतो. सारखे त्याचे ड्रेसचं चेकअप चालू असतं, कोणता घालू कोणता नाही. त्याच्याकडे सायली पाहत असते, आज इतकं निगोतीने कशी काय यांची तयारी चालली आहे. मग ती त्याच्याकडे पाहतच असते, आज जरा जास्तच ओव्हर करतोय, चार वेळा तर कंगवाने केस विंचरले, याला काही इतकी उत्सुकता आहे काय त्या प्रियाला भेटण्याची. परफ्यूम, बापरे किती वेळा परफ्यूम, हा नको तो नको, याचा वास कसा आहे त्याचा वास कसा आहे, चेक करत असतो. मात्र आता सायलीला राहत नाही, तिचा जळफळाट होत असतो की इतकी तयारी फक्त प्रियाला भेटण्यासाठी, इतके वेगवेगळे परफ्यूम तो चेक करत असतो, हा लावू की नको, लावू की नको. मग मात्र तिला राहत नाही, ती त्याच्याकडे जाऊन म्हणते, एवढं काय तिला इम्प्रेस करायचं की लग्न करायचं तिच्यासोबत, एवढं निगोतीने तयार होत आहे. तो म्हणतो म्हणजे काय? तेव्हा ती सांगते, आज जरा जास्तच तयार होऊन चालले, रोज तर तुमच्या डोक्यात केसचाच विचार असतो, आज प्रियाचा विचार दिसतोय डोक्यामध्ये. तेव्हा तो म्हणतो केसचाच विचार आहे, पण प्रियालाही इम्प्रेस करायचं आहे ना, तिलाही वाटलं पाहिजे, ती ना आज नक्की मला भेटायला येईल म्हणजे येईल, बघतच राहा असं म्हणत असतो. आणि आज मी कसा दिसतोय, मी कोणता ड्रेस घालू, तेव्हा ती म्हणते जो ड्रेस घातला आहे तोच चांगला आहे, आता ऑफिसला जायला उशीर होत आहे, तुम्ही ऑफिसमध्ये जा बरं. मग तो पुन्हा घेतो परफ्यूम आणि परफ्यूमची परत चेक करत असतो, ही लावू का ती लावू. सायली मात्र पुन्हा मागे वळून पाहते आणि म्हणते बस झालं, इतका वेळा इतका परफ्यूम मारला आहे, काही वेळातच तुम्हाला शिंका सुरू होतील. आणि मग ती तिथून निघून जाते. तो म्हणतो हां खरंच मला शिंका येतात ना, मग परफ्यूमची बॉटल ठेवून देतो. आज ना हे जरा जास्तच करत आहे नेहमीपेक्षा, प्रियाला भेटण्यासाठी इतकी उत्सुकता मला, आणि ती प्रिया अजिबात आवडत नाही, ती तर माझा नवरा पण हिसकावून घेईल, आश्रमात असताना काय काय हिसकवलं आहे माझं, आता मला त्यांच्याकडे लक्ष ठेवावंच लागेल. इकडे मात्र ऑफिसमध्ये गेल्यानंतर प्रिया त्याला भेटायला येते. प्रियाला तो सांगतो, मला वाटलंच होतं, मला नेहमी वाटायचं तू माझ्यावर खूप प्रेम करते सायलीपेक्षाही, खरंच I love you असं म्हणत तिला तो एकदम घट्ट मिठीत घेतो. आणि ते दृश्य मात्र सायलीने पाहिलेलं असतं. सायलीला खूप राग येतो, सोडा सोडा ती त्यांना म्हणत असते, तो तिला खुणवत असतो की आपला प्लॅन सक्सेसफुल झाला.
ती म्हणते मधुभाऊंसाठी काय काय करावं लागत आहे, आता हिलाही सहन करावं लागेल. पुढे जे काही होईल ते पाहणं खरंच खूपच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. धन्यवाद.